नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे लोकसभेचा उमेदवार कोण असेल यापेक्षा मोदींना 400 पार जागा निवडून द्यायच्या आहेत यावर आमचं लक्ष असल्याचं मत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलं आहे. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी माहिती दिली. महायुतीचा पहिलाच मेळावा होतोय, तोही ठाण्यात, त्यामुळे हा मेळावा खूप महत्त्वाचा आहे. ठाणे लोकसभेची कोणाला उमेदवारी दिली गेली याबाबत मला काही माहीत नाही, मात्र सन्मानजनक उमेदवार ठाण्यात दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. ठाण्याचा पालकमंत्री असलो तरी उमेदवार ठरवण्याचं काम महायुतीतील वरिष्ठांचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. या मेळाव्यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली आहे. हा जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असून त्यांना कमीपणा येणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. या मेळाव्यात आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार संजीव नाईक, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, नजीब मुल्ला, माधवी नाईक, मीनाक्षी शिंदे यांच्यासह रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. महाराष्ट्रात पहिला जिल्हा असेल जेथे उमेदवार जाहीर होण्याआधीच मेळावा होतोय. प्रत्येक निवडणूक हलक्यात घ्यायची नसते, आपण काय केलंय हे लोकांना सांगावं लागेल असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलंय. इच्छुक उमेदवारांमध्ये संजीव नाईक, प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि नरेश म्हस्के यांचं नाव घेतात. मात्र आमच्यात मतभेद आणि मनभेद नाही, कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही मोदींसाठीच काम करणार असल्याचं सरनाईक यांनी व्यक्त केलंय.
महायुती या निवडणुकीला महाराष्ट्रामधून 45 प्लसचं बहुमत मिळवण्याच्या तयारीला लागलेली आहे. जागा कोणाला असणार, उमेदवार कोण असणार <clears throat> याला आमच्या दृष्टीने फार महत्त्व नाही. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा देशात 400 प्लसचं बहुमत देऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला खासदार असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळेजण शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, Rasap, Kawade गट, इतर सगळे जे आमचे मित्र पक्ष आहेत हे सगळेजण आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागले आणि त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय.
सर, दुसरीकडे सर यवतमाळ, वाशिमच्या ठिकाणी आणि हिंगोलीच्या ठिकाणी उमेदवार बदलण्यात आलेले आहेत, जे आपल्यासोबत इतक्या वर्षापासून आले, उठावामध्ये देखील आपल्यासोबत होते त्या भावना गवळी आणि हेमंत पाटील यांना देखील बदलण्यात आलं.
नाही, मला याच्या बाबतीतली अधिकृत माहिती नाही.
काय वाटतं?
माझं या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांशी किंवा पक्षातल्या नेतृत्वाशी माझी या बाबतीतली चर्चा झालेली नाही. आपण पाहता मी दिवसभर प्रवासामध्ये होतो, आल्यानंतर दोन महत्त्वाच्या बैठका होत्या त्या केल्या आणि त्याच्यामुळं मला आत्ताच्या मेळाव्याला यायला उशीर झाला. अधिकृत माहिती माझ्याकडे नसल्यामुळं मी याच्यावरती भाष्य करू शकत नाही.
आपण वर्षावर होतात, मगाशी सीएमची भेट झाली असेल किंवा काही बोलणं झालं असेल त्या संदर्भामध्ये?
काही शिष्टमंडळ वर्षा निवासस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आलेली होती, त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी होतो. पण आपण ज्या दोन जागांचा उल्लेख करतोय त्याच्या बाबतीत माझी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली नाही.
बरं साहेब, ठाण्यातला उमेदवार जो कोण असेल त्यावर मुख्यमंत्री जाहीर करतील, पण ठाण्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला काय वाटतं, आपल्या मनातला उमेदवार कोण आहे?
पालकमंत्र्यांना उमेदवार ठरवण्याचे अधिकार नसतात.
नाही, आपलं आपलं मत.
पालकमंत्री हे प्रशासकीय पद आहे. जिल्ह्यातला कारभार, जिल्ह्यातल्या सरकारी यंत्रणा आणि त्याचबरोबर पक्ष संघटना हे मजबूत करणं ही जबाबदारी पालकमंत्र्यांची असते. शिवसेनेमध्ये महाराष्ट्रातला निर्णय माननीय शिंदेसाहेब घेतात, भारतीय जनता पक्षामध्ये माननीय फडणवीस साहेब घेतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय अजितदादा घेतात. त्यामुळे हे तिघंजण एकत्र बसतील, एकत्र बसून ठरवतील आणि सन्मानजनक अशा पद्धतीचा यातनं मार्ग निघेल. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर 3 एप्रिलपासून 6 दिवसीय बूथ विजय अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती केशव उपाध्ये यांनी दिली आहे. ते ठाणे शहरात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. 6 दिवसीय बूथ विजय अभियान अंतर्गत प्रत्येक बूथवर मागच्या निवडणुकीपेक्षा 370 मते वाढवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार असून याद्वारे महायुतीच्या उमेदवाराच्या विजयाचे मताधिक्य वाढवण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचं उपाध्ये यांनी सांगितलंय. बूथ विजय अभियानाअंतर्गत समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्याचं लक्ष असून प्रत्येक बूथवर या 6 दिवसात विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहे, अशी माहिती उपाध्ये यांनी दिली आहे. घरोघरी पत्रके पोहोचवून मतदारांशी थेट संपर्क साधणे, प्रत्येक घर व वाहनावर स्टिकर्स लावणे, लाभार्थींशी नियमित संपर्कात राहणे, प्रत्येक कार्यकर्त्यांच्या घरी भाजपाचा झेंडा लावणे या आदी उपक्रम राबवले जाणार आहेत. युवा वर्ग, महिला असे समाजातील विविध घटकांसाठी 5 समूह बैठकाही घेण्यात येणार असल्याची माहिती उपाध्ये यांनी दिली आहे. भाजपा विरोधी समजल्या जाणाऱ्या मतदारांपर्यंत मोदी सरकारचे कार्य, योजना पोहोचवून भाजपला मतं देण्यासाठी त्यांचं मन वळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येणार आहे, अशी सविस्तर माहिती केशव उपाध्ये यांनी दिली आहे.
लोकसभेचं बिगुल वाजलंय, निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात आणि स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा या निवडणुकीसाठी सज्ज आहे.
या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला होता, भाजपा 370 आणि एनडीए 400 पार. हा नारा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या बूथच्या कार्यकर्त्यांचा कंबर कसली आहे आणि त्यामुळे प्रत्येक बूथवर 370 पारचा नारा हा भारतीय जनता पार्टी देते. याचा अर्थ असा की भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ते हे प्रत्येक बूथवर गेल्या वेळी मिळालेल्या मतांमध्ये 370 मतं अधिक मिळवतील यासाठी प्रयत्न करणार. असा बूथ विजयी अभियान भारतीय जनता पार्टीचं सुरू झालंय. त्याची पुढच्या 6 दिवसामध्ये अभियान चालणार आहे. गेल्या वेळी 2019 मध्ये जी मतं बूथवर मिळाली त्या मतांमध्ये 370 मतं अधिक मिळवणं आणि त्यासाठी घरोघरी संपर्काचं अभियान, त्याचबरोबर गाडीवरती असेल, घरावरती भारतीय जनता पार्टी स्टिकर लावणं, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजना लोकांपर्यंत घेऊन जाणं, लाभार्थ्यांना पुन्हा एकदा जाऊन भेटणं. त्याशिवाय आतापर्यंत तुम्ही लोकसभा विधानसभाचे मेळावे, वॉर्डाचे मेळावे ऐकला असतील. यावेळी आम्ही पन्ना प्रमुखांचे मेळावे आयोजित करतोय बूथवरती. भारतीय जनता पार्टी पन्ना प्रमुख नेमतो, या पन्ना प्रमुखांचे मेळावे त्या बूथवरती आम्ही आयोजित करतो आहोत. त्यामुळे ज्यातनं वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या घटकांपर्यंत, मग महिला असतील, युवा असतील आणि सामाजिक घटक असतील, यांच्यापर्यंत लोक जाणं, मतदानासाठी त्यांना आवाहन करणं आणि भारतीय जनता पार्टीसाठी कदाचित आतापर्यंत ज्यांनी मतदान नसेल केलं अशा घटकालाही भारतीय जनता पार्टीकडे आणणं ही या सगळ्या अभियानाची, आंदोलन या सगळ्या अभियानाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी हे महाबूथ अभियान पुढील 6 दिवस आम्ही राबवणार आहोत.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
शिक्षणाला वय नसतं असं म्हणतात खरं, याचीच प्रचिती ठाण्यात आली आहे. ठाण्यात आजी आईची शाळा भरते हे ऐकून तुम्हालाही नवल वाटेल. ठाण्यातील शांतीनगर परिसरात केव्ही चॅरिटेबल ट्रस्ट आणि जयश्री फाउंडेशन यांच्या वतीने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. हरेश गोगरी आणि माधुरी पाटील यांच्या संकल्पनेतून ही शाळा चालवली जाते. इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही वयात शिक्षण घेता येतं हे ठाण्यातल्या आजी आईंनी दाखवून दिलंय. 60 ते 80 वर्ष वयोगटातील आजी आई या शाळेत शिकतायत. आठवड्यातून 2 दिवस म्हणजे प्रत्येक आठवड्यात मंगळवार व शनिवारी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत ही शाळा भरते. सध्या या शाळेत 20 महिला शिकत असून 10 महिलांनी नावं नोंदवले आहेत. मुळाक्षरे, बाराखडी, अंक यांचे लिखाण वाचन आणि स्वतःचं नाव लिहिणं, सही करणं हे आतापर्यंत आजी आईंनी शिकलंय. 1 तास अभ्यास, अर्धा तास गप्पा, गोष्टी, गाणी आणि उरलेला अर्धा तास चहा नाश्ता असा एकंदरीत दिनक्रम असल्याची माहिती जयश्री फाउंडेशनच्या सर्वेसर्वा माधुरी पाटील यांनी दिली आहे. शिक्षिका मयुरी पालन आणि भाविका सेजपाल या त्यांची शाळा घेत आहेत. आजी आईंनी देखील या शाळेत शिकताना आनंद मिळत असल्याची भावना व्यक्त केली आहे.
आजी, तुमचं नाव काय
हिराबाई जनार्दन गायकवाड.
आणि तुमचं वय किती आहे?
80.
तर तुम्ही काय शिकताय आज इकडे?
आता मी शिकते क क ग ग आणि ठ ठ असे शिकते मी, पण शिकून मला बरं वाटतं.
अच्छा,
हो.
तुम्ही या आधी शिकले होते?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच लय खुशी झाली मला, लय लय बरं वाटतं.
पहिल्यांदा पाटी पेन्सिल हातात कसं वाटतंय आता? घरातले तुम्हाला परवानगी देतात?
घरातली परवानगी नाही, मीच परवानगी देते त्यांना का मी जाते म्हणून. हो, मी त्यांच्याकडून मी सगळं काम आटपते आणि लगेच येते, लगेच टाईम बघून येते मी. मला लय आवडतं. आणि आमच्या मॅडम आहेत ना, आमच्या मॅडम खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत. मला त्यांच्या आजीसारख्या समजतात. हो, मला
तुम्हाला काय काय पुढे शिकायचंय?
आता जे काय शिकवतील ते शिकवेल. हा, आता पुढे काय शिकवतात ते त्यांच्या हातात आहे. <laughs>
पाटी पेन्सिल घेऊन हातात कसं वाटतंय?
लय बरं वाटतं, लय बरं वाटतं. असं बरं वाटतं, तर असं वाटतं की पेन्सिल आणि पाटी हातातच राहावी. खरंच मनापासून सांगते मी. कारण का पहिलं कधी धुनी भांडे करून एकदम टाईम कुठे जायचं ते पत्ता नाही. एक पाऊस लागायचा, पायाला चिखल्या व्हायच्या, खडे रुतायचे, लई लई वनवास काढले. पण आता ह्या वयामध्ये जे आमचे डोळे उघडले मॅडमनं ना, तर उघडेच राहतील आता. त्यांच्या आशीर्वादानं कसे कसे काय करतील काय नाही त्यांची ते माहिती. पण भारतातील पाठ्यपुस्तकांनी ठेवणार नाही खाली.
आता शिकतच राहणार.
आता शिकतच राहणार. पाऊस असो पाणी असो शिकत, अंगावरती हे काहीतरी घेऊन येईल पण शिकत राहील. मला
अजून काय सांगाल, कसे दिवस काढले पूर्वी?
लय दिवस काढले. अहो काय सांगता आता, मी असे दिवस काढले तर आमच्या घरावर डोक्यावरती छत नव्हतं आणि आता भाड्याने राहतो तर आता जरा सुख आहे, पण भाड्याने राहतो. हां, काम आहेत.
घरी अभ्यास करता?
हो, घरी अभ्यास करूनच आलते मी. आता पुसला आणि परत काढायला सांगितलं.
नाव काय?
मी मयुरी पालन आहे आणि मी LIC मध्ये काम करत होती. आता रिटायर झालेली आहे. म्हणजे आता आपल्याला काहीतरी सोसायटीसाठी, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे असं ठरवून, आणि माझे मिस्टर इथे रोटी बँकला येत होते, त्यांना या प्रकल्पाबद्दल कळलं म्हणून त्यांनी मला सजेशन दिला की तू आता इथे जॉईन करू शकते, तुला आवड आहे तर शिकवायची. तर मी आताच अजून 2 आठवडेच झाले आहे, मी नवीनच आहे इथे.
तुम्हाला या आजीबाईंना शिकवून कसं वाटतंय?
खूपच बरं वाटतंय. म्हणजे अगदी लहान मुलांना आपण कसं शिकवतो तशा प्रकारे, म्हणजे असं वाटते की या वयी सुद्धा त्यांना केवढी आवड आहे किंवा काहीतरी करून दाखवायची, काहीतरी नवीन आपल्याला पण त्यांच्याकडनं बरंच काही शिकायला मिळेल.
मुंब्रा कौसा परिसरातील रशीद कंपाऊंड येथील प्रिन्स पॅलेस इमारतीच्या बी विंगमधील मीटर बॉक्स रूमला आग लागल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी, टोरंट विद्युत कर्मचारी, मुंब्रा अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तसेच अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर पूर्णपणे आगीवर नियंत्रण मिळवण्याबाबत मुंब्रा अग्निशमन दलाच्या जवानांना यश मिळालंय. या घटनेत तळमजल्यावरील मीटर बॉक्स केबिनमधील 4 मीटर बॉक्स व इलेक्ट्रिक वायरिंग पूर्णपणे जळाली असून सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
गया था सब, पूरा घर पे धुआं धुआं हो गया सब।
हाँ।
तो हम लोग को खिड़की तोड़ के निकलना पड़ा इधर से।
अच्छा।
इधर से पूरा घर धुआं धुआं हो गया था।
मतलब किसी को नुकसान तो नहीं हुआ ना?
नहीं, नुकसान नहीं हुआ साहब, खाली ये अपने को तोड़ के निकालना, बाहर जाना पड़ा हम लोग।
नुकसान नहीं हुआ. खिड़की तोड़ के निकाल दी.
हाँ
सब लोग बाहर निकल गए थे.
अच्छा, मतलब भगदड़ मच गई थी पूरी तरह.
हाँ, सब लोग निकल गए थे हम लोग। हाँ, पूरा इतना क्या बोलूं आपको साहब कि पूरा धुआं धुआं हो गया। हम लोग सोच रहा हूँ लगता है घर पे सांस लेना भी बंद, ये ऐसा हो गया था।
कैसा मालूम पड़ा? कुछ ऐसा आइडिया हुआ कि आग कैसे लगी?
नहीं, हम लोग को मालूम नहीं, हम लोग सब सोया था।
अच्छा, कितना कितने
सोए थे.
हाँ, सोया था हम लोग।
बज रहे थे? टाइम कितना हो रहा था?
अभी कम लगभग 1:30 बज रहा था, तो हम लोग सो गए थे साहब, क्योंकि रमजान हम लोग रोजा वोजा रखता हूँ, इसलिए हम लोग सो गए थे साहब।
ठीक है, अच्छा, दरवाजा जल गया. ये कैसे हुआ, कभी हुआ है, कितने बजे?
देखो साहब, अरे सर 1:30 बजे हुआ, हम लोग सोए रहे थे।
ये अभी इधर देखो, वो खिड़की में अंगार लगी, ये 1:30 बजे हुआ, टीवी देख रहे थे, फिर सब खड़े हुए भी इधर से अंगार।
मेरे 1:30 बजे जैसा हम लोग का अंगार लगी, हम लोग सो रहे, मेरे बच्चे, मैं चिल्लाने लगी, अयूब भाई अयूब भाई देखो आग लगी है। फिर मेरे बच्चे लोग जो है सो रहे थे, सब अंदर तक अंगार जा रही थी, पूरी अंगार। हाँ, मेरे 4 बच्चे पूरा।
पहला अंगार तो उधर से मैं देखी, बोले अंगार लगी अंगार लगी कर मैं चिल्ला लगी।
हाँ, तो मैं चिल्ला रही थी कुत्ते थे।
फिर इधर घर पे हम लोग खोले नहीं, ये पर्दा बिर्दा और अंगार ना अंदर आ जाए। फिर वो खिड़की खोलने गए मेरे आदमी पीछे की, बोले मत खोलो अभी खिड़की विड़की। फिर वो और मुसीबत।
कौन सी बिल्डिंग है आपकी? बिल्डिंग का नाम क्या है?
ये प्रिंस पहले बी विंग,
पहले
कहाँ पे है?
ये अक्सर टावर के सामने, हाँ
ये भी
रशीद कंपाउंड में.
रशीद कंपाउंड में ही है।
किसी को कुछ लगा नहीं ना?
नहीं नहीं, ये घर भी काला हो गया सब।
किसी को?
हाँ, पर्दा और दरवाजा
किसी तरह का कोई नुकसान, जानी वानी कोई नुकसान, जानी
मेरा अच्छा का बच्चा बाहर तक गेम खेल रहा था और आ जाता तो और कुछ हो जाता तो और
जल गया थोड़ा। हाँ, थोड़ा मेरे भी बच्चे थोड़ा
मतलब कोई नुकसान नहीं हुआ.
मुसीबत।
नुकसान नहीं हुआ, सब
नहीं, नुकसान नहीं हुआ,
चलो ठीक है.
मीटर जल गया, 3-4 मीटर थे, 7 मीटर जल गए सब।
ये सब जल गया देखो।
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.